मला असं वाटतं ज्या दिवशी वरळीला ही दोन्ही भाऊ एकत्र आले त्या दिवसापासून मला वाटतं महाराष्ट्राच्या हिताचं काम या ठिकाणी संपूर्ण सुरू झालेलं आहे.
असतील यांसारखे नेते जे आहेत दोन्ही बंधूंचे हे त्या बैठकीसाठी उपस्थित आहेत. माझ्यासोबत मनसे नेते अविनाशजी जाधव आहेत. सर, जुहू मिठावरती बैठक सुरू आहे. मागील अनेक महिन्यांपासून वारंवार भेटी गाठी बंधूंच्या वाढल्या होत्या आणि आज एक ऑफिशियल बैठक म्हणावी लागेल या बैठकीला.
आजसुद्धा आम्ही आज या ठिकाणी प्रभाग रचना ज्या काय चुकीच्या पद्धतीने एकाच पक्षाला फायदा होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी केल्या होत्या आणि त्याला आज हरकती घेण्याच्या दृष्टिकोनातून आज सर्वपक्षीय या ठिकाणी आले आहेत.
मला असं वाटतं जगात या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हिताच्या होत. सो मला असं वाटतं की आता हे तुमच्या नक्की असावं की दोन भाऊ एकत्र भेटले, परंतु राऊत सतत याच्यापुढे महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राचं जो काही नुकसान मागच्या 3 वर्षात झालंय त्याच्या बाबतीमध्ये एकत्र आलेले आणि नजीकच्या काळामध्ये या तुम्हाला गोष्टी सतत पण ज्याप्रमाणे या आधी पाहिलं की राज ठाकरे, शिव ठाकरे हे म्हणजे एकत्र भेटले होता.
मनसे आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी आलेले आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल की आज कशा पद्धतीने या ठाणे महापालिकेची अवस्था झालेली आहे. आज वाहतूक कोंडी असेल, पिण्याच्या पाण्याची समस्या असेल, आज तुम्ही बघितलं असेल रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, कित्येक प्रोजेक्ट अर्धवट झालेले आहेत, रेल्वे स्टेशनचा प्रोजेक्ट अर्धवट आहे, प्रत्येक ठिकाणी आहेत.
आता बाळा नांदगावकर असतील, अशोक परब असतील, संजय राऊत हे सगळे नेते आता एकत्रित बसलेले आहेत.
त्या वाहतूक कोंडीचा विषय ज्या वेळेला झाल्यानंतर ह्याचा डब्बा फक्त आणून ठेवला वरती, परंतु ते ट्रायल अजून काही झालेलं नाही.
कुठेतरी वाटाघाटीच्या चर्चा सुरू आहेत का? पण आजची बैठक काय मला माहित नाही, कारण आम्ही दोघेही आज सकाळपासून प्रभाग
म्हणजे हे सर्व लोकांना दिशाभूल करण्याचं काम करतायत.
बैठक झाल्यानंतर आम्हाला कळेल कशाला बैठक.
आणि आज तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने या प्रभाग रचनेचा घोळ घालून ठेवलेला आहे.
परंतु मी परत सांगतो की या बैठकीची तुम्ही सवय लावा, अशा बैठका सतत होत राहणार. पण दोन्ही बंधू एकत्रित आले, काय नेमकं चित्र महापालिकेच्या निवडणुकीत?
तुम्ही बघितलं असेल सर्वात जास्त लोक त्या ठिकाणी BJPचे सदस्य या ठिकाणी हरकती घेण्यासाठी आलेले आहेत, सत्ताधारी पक्षातले.
मला असं वाटतं की काय चित्र होईल हे महाराष्ट्राने 5 तारखेला मागच्या 5 तारखेला पाहिलेलं आहे.
कालच पालकमंत्री गणेश नाईकांनी स्टेटमेंट केलं की या ठिकाणी कशा पद्धतीने ही प्रभाग रचनेच्या बाबतीमध्ये आक्षेप घेतलेला आहे.
आणि ज्या वेळेला दोघं भाऊ स्टेजवर एकत्र आले, दोन जण एकत्र आले, त्यांना महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातल्या माणसाचे डोळे पाणावले होते. इथे असलेल्या अनेक ऑफिसर्स असतील त्याच्यामधल्या लोकांमध्ये एक जल्लोषाचं वातावरण होतं, रस्त्यामध्ये लोकांना जल्लोषाचं वातावरण, हे जे होतं ना, हे लोक मतांच्या रूपाने या दोघा भावांना आशीर्वाद देतील आणि त्यांना मराठी माणसाला अपेक्षित महाराष्ट्रात.
अरे त्यांचं मुख्यमंत्री आहे, तुम्ही हे सर्व करू शकता आणि ही जी त्यांची मनमानी आहे ती मला वाटतं तुम्ही उतरू शकता. आणि म्हणून आज या ठिकाणी सर्व आम्ही सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी या हरकतीला च्या संदर्भामध्ये हरकती मांडण्यासाठी आलो.
ज्यावेळेस ही बैठक संपेल त्यानंतर ठाकरे